विश्व 24 न्यूज, हर्पल आपके साथ.
नमस्कार, विश्व 24 न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. स्वातंत्र्यवीर सावरकर राष्ट्रभक्तीचे मानदंड, प्राध्यापक डॉक्टर भीमराव बिराजदार. राष्ट्रभक्ती कशी असते हे जाणून घेण्यासाठी स्वातंत्र्यवीर सावरकरांच्या जीवनाचा अभ्यास करणे आवश्यक आहे. सूर्याची प्रखरता, वाऱ्याचा वेग आणि खडकालाही भेदेल अशी निष्ठुरता यांचा संगम सावरकरांच्या राष्ट्रभक्तीत अनुभवायला मिळते. त्यांच्या साहित्यात देशाभिमान आणि राष्ट्रभक्तीचा प्रत्यय येतो, असे विचार माननीय प्राध्यापक डॉक्टर भीमाशंकर बिराजदार यांनी उत्कर्ष सार्वजनिक वाचनालय आयोजित सावरकर जयंतीनिमित्त आयोजित कार्यक्रमात मांडले. कार्यक्रमाच्या प्रारंभी मान्यवरांच्या हस्ते प्रतिमा पूजन करण्यात आले. या प्रसंगी थाऊर राठोड यांनी आपले विचार व्यक्त केले. अध्यक्षीय समारोप करताना प्राध्यापक अशोक काजळे यांनी सावरकरांच्या जीवनातील अनेक उदाहरणे देऊन त्यांचे मोठेपण विशद केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन व आभार प्रदर्शन ग्रंथपाल मिसालोलू यांनी केले. कार्यक्रमास वाचनालय संचालक मंडळ व बजरंग कुलकर्णी, वाचक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व 24 न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.